श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी भरभराटी येवो ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण ह्या नवीन वर्षात अत्यंत उपयोगी आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणारे स्वामींचे विचार ऐकूया. स्वामींना सांगितलेले विचार आपण आपल्या जीवनात आत्मसात करूया. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, अरे बाळा, उदास असतील तर माझे नाव घे, दुःखी असतील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, समाधानी नसतील तर बाळा अक्कलकोटी येऊन जा. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नको, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन तुझी चांगली वेळ आणून दिली आहे त्यांचे मूल्य कधीही विसरू नको. श्री स्वामी समर्थ. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. श्री स्वामी समर्थ. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदा हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझी काही ऐकून घेत नसतील तर मला सांग. माझ्याशी ते तू ज्याला ऐकू जायचं आहे त्याच्यापर्यंत मी नक्की पोहोचेल. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असतील तर मागे हटू नको. तू घेतलेला निर्णय लोकांना कृतीत आणून दाखव. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनाचे माझे प्रतिबिंब तुला दिसतील. जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपलं दुःख सांगून, तर खरा त्रास आता देत आहेत काही न सांगून. आपले दुःख इतरांना सांगण्यापेक्षा स्वामींना सांगत जा. आपण आपले दुःख लोकांना सांगतो, लोक रडून ऐकतात आणि जगाला हसून सांगतात. असं न करता स्वामी पुढे बसायचं आणि आपलं जे काही दुःख आहे ते स्वामींना सांगायचं.
ज्या दिवशी मनावर विजय मिळेल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. श्री स्वामी समर्थ. अशाच नवीन नवीन गोष्टी आपण आपल्या जीवनात स्वामींचे विचार व स्वामींची भक्ती करूयात. नवीन वर्षाच्या ह्या आपण असा संकल्प करूया की आपण स्वामी सेवेत राहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.